येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आणि मिशन फॉर्टी फाईव्हच्या दृष्टीनं भाजप जोरदार तयारीला लागलेलं दिसतंय. त्यातच आता प्रदेश भाजपनं मोर्चा वळवलाय तो म्हणजे मुंबईकडे. दोन जानेवारीपासून भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. दोन ते पाच जानेवारी या चार दिवसांमध्ये बावनकुळे मुंबईतले सर्व म्हणजे सहाच्या सहा लोकसभा मतदारसंघ पिंजून काढणार आहेत. विशेष म्हणजे महायुती जरी असली तरी मुंबईत जिथे शिंदेंचे खासदार आहेत त्या राहुल शेवाळेंच्या दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाचाही बावनकुळे आढावा घेणार आहेत आणि इथूनच ते सुरुवात करणार आहेत. तरी जिथून खासदार निवडून आलाय त्या जागांवर शिंदे गट आपला दावा सांगणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आधीपासून आहे. आता जरी असं असलं तरी मुंबईतल्या सहापैकी तीन जागांवर भाजप आणि दोन जागांवर शिवसेना शिंदे गटाचे तर एका जागेवर ठाकरे गटाचे विद्यमान खासदार आहेत. आता मुंबईतले लोकसभा मतदारसंघ आणि तिथून सध्या कोण खासदार निवडून गेलेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दक्षिण मुंबई मतदारसंघ arvind sawant जे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आहेत. दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे जे शिंदे गटाचे खंदे समर्थक आहेत. ईशान्य मुंबई manoj kotak भाजपकडून खासदार आहेत. उत्तर मुंबई gopal shetty हे सुद्धा भाजपचे खासदार आहेत. उत्तर मध्य मुंबई पूनम महाजन या भाजपच्याच खासदार आहेत. उत्तर पश्चिम मुंबई इथून gajanan kirtikar हे शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत. तरी बावनकुळेंचा हा mumbai daura येत्या लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जातोय. मुंबई भाजप अध्यक्ष Ashish Shelarांच्या उपस्थितीत बावनकुळे मुंबईतल्या सहाच्या सहा लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. लोकसभा मतदारसंघ आढावा बैठकीसाठी खासदार, संभाव्य उमेदवार आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आमदार, भाजप जिल्हाध्यक्ष तसेच लोकसभा प्रमुख, सर्व सरचिटणीस, बूथ प्रमुख यांना बोलावण्यात येणार आहे. त्यामुळे आता याच बैठकीत भाजप येत्या निवडणुकांच्या दृष्टीनं उमेदवारांची चाचपणी आणि मतदार राजाच्या कौलाचाही अंदाज घेणार असल्याचं कळतंय. विशेष म्हणजे बावनकुळेंच्या लोकसभा आढावा बैठकीच्या दौऱ्यात शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि gajanan kirtikar यांच्याही दोन्ही मतदारसंघांचा समावेश आहे. त्यातच मुंबई दौऱ्याची सुरुवात म्हणजेच पहिल्या दिवशी शेलार बावनकुळेंची जोडी शिंदेंचे महत्त्वाचे शिलेदार मानले जाणाऱ्या खासदार राहुल शेवाळेंच्या दक्षिण मध्य मुंबईतून करणार आहे. त्यामुळे भाजप हा लोकसभेच्या दृष्टीनं चांगलाच ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेला दिसतोय. अशातच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे मात्र मुंबईची काहीच सूत्र नसल्याचं सध्याचं चित्र आहे, कारण राष्ट्रवादीचा एकही खासदार मुंबईतून आलेला नाहीये. त्यामुळे आता मुंबईत महायुतीत नेमकी कोणत्या पक्षाला कुठल्या लोकसभेचा मतदारसंघ मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला काय वाटतं, आपली मतं कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.